आजच्या पत्रकार परिषदेसाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष सुनीलजी गंगुले व भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष विनायकराव गायकवाड व राष्ट्रवादी आणि भाजपचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं मी स्वागत करतो. या ठिकाणी पार्श्वभूमी आपल्याला वीरेन मोराकनी सांगितलेली. अण्णाभाऊ साठेंचा पूर्णाकृती पुतळा हा 12 वर्ष गोडाऊनमध्ये होता. श्रेय कुणाला या विषयाभोवती चर्चा घुटमत राहिली. मी अनेक वेळा शिल्पकार माडगिलकर यांच्याकडे संभाजीनगर या ठिकाणी गेलो. माझे सहकारी विनायकराव सुद्धा होते. शिल्पकारांना विनंती केली की आता तुम्ही हा पूर्णाकृती पुतळा कोपरगाव शहरामध्ये तो आणला पाहिजे. ते म्हटले की आम्हाला संरक्षण काय, कारण आम्हाला दमबाजी चालू आहे, हा पुतळा कुठल्याही परिस्थितीमध्ये कोपरगावामध्ये आणायचा नाही. मी त्यांना पूर्णपणे आधार दिला. त्यांना सांगितलं की तुम्ही पुतळा घेऊन या, तुमच्या संरक्षणाची जबाबदारी पूर्णपणे आमची. त्या अगोदर पुतळा ज्या चबुतऱ्यावर बसवायचा त्या चबुतऱ्याचं भूमिपूजन ठरलं, पण दुर्दैवानं कोल्हेशी निष्ठा दाखवण्याच्या प्रयत्नात त्यांच्या काही अण्णाभाऊसाठी प्रेमी कार्यकर्त्यांनी चबुतऱ्याला विरोध केला. तरीही आमच्या कार्यकर्त्यांचा विरोध हाणून पाडला व कोपरगाव शहरामध्ये अतिशय भव्य असा चबुतरा त्या ठिकाणी उभा राहिला. जेव्हा शहरामध्ये अतिशय जल्लोषामध्ये पुतळ्याचं स्वागत आपण केलं, पुतळ्याला विरोध करणारे अनेक जण त्या जल्लोषामध्ये सामील होते. त्यांचे किमान 50 फ्लेक्स त्या पुतळ्याच्या भोवती त्यांनी लावले होते. तरी आपलं काहीच म्हणणं नाही, कारण त्यांच्या चुका काही कालांतराने त्यांच्या लक्षामध्ये आल्या. तो आपण पुतळा बसवला, पण मग आमचा कार्यकाल संपला.
अण्णाभाऊ साठे प्रेमींचे जे कोणी ज्या संघटना आहेत, त्यांचे नेते आहेत, त्यांनी वारंवार नगरपालिकेकडे पाठपुरावा केला की त्याचं अनावरण लवकर करा. उपोषण झालं, आंदोलन झालं, मोर्चे झाले, पण त्याला काही यश यायला तयार नाही. आमदार आशुतोषजी काळे यांच्याशी माझं अनेक वेळा बोलणं झालं. त्यांनी पण वरिष्ठ नेत्यांशी या अनावरणासाठी या असं म्हणून निमंत्रण द्यायचा प्रयत्न केला, पण राज्यामध्ये राजकीय परिस्थिती प्रचंडपणे अस्थिर असल्यामुळे कोणी उपलब्ध झालं नाही. कालच आमचे विनायकराव गायकवाड काल स्वतः जाऊन मुंबईमध्ये जाऊन त्यांनी गिरीशजी महाजन यांची भेट घेतली. गिरीशजी महाजन यांच्या माध्यमातून फडणवीसांशी संपर्क केला, पण ते उपलब्ध होऊ शकले नाही. पण मधल्या काळामध्ये साहित्यरत्न डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे नातू श्री सचिन भाऊ साठे यांच्याशी आम्ही संपर्क केला आणि आपल्या सुदैवानं त्यांनी 7 तारखेला या अनावरणाच्या सोहळ्यासाठी यायचं मान्य केलं. आणि घाई करण्याचं कारण एकच, आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. आचारसंहिता जर लागली तर पुन्हा हा विषय हे भिजत घोंगडं पुन्हा तसंच पडून राहणार. आणि कोपरगाव शहरामध्ये कामापेक्षा अडथळ्यांची शर्यत फार मोठी आहे. आणि समाजामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर या विषयावर असंतोष आहे. म्हणून आम्ही घाईघाईमध्ये हा निर्णय घेतला. कुठले मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री मिळाले नाही, पण प्रत्यक्ष अण्णाभाऊ साठेंच्या घरातलाच त्यांचा वंशज सचिन भाऊ त्यांनी यायचं या ठिकाणी कबूल केलेलं आहे. थोडी पार्श्वभूमी सांगतो की जे वारंवार राजकारण कोपरगाव शहरामध्ये विरोधाचं राजकारण करतात, त्यांच्याच माजी नगराध्यक्ष सुरेखाताई राक्षे, सुरेखाताई यांच्या काळात सुद्धा हा पुतळा येऊ नये यासाठी त्यांच्याच कार्यकर्त्यांनी विरोध केला.
नेते जसे तसेच कार्यकर्ते. आणि हे सगळं करत असताना लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं आयुष्य, त्यांचं साहित्य, त्यांचे विचार या विषयावर याचा गंधही नसलेले, पण केवळ आम्ही अण्णाभाऊ साठे प्रेमी आहोत. जर तुम्ही अण्णाभाऊ साठे प्रेमी जर आहात तर मग अण्णाभाऊ साठेंच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या चबुतऱ्याला अनावरणाला तुम्ही विरोध का करता? माझं आजच्या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं माझं सगळ्यांना आव्हान राहील, कोपरगाव शहरामधल्या सर्व राजकीय पक्षांच्या सर्व नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी या 7 तारखेच्या आनंदोत्सवामध्ये सामील झालं पाहिजे. आणि श्रेय श्रेय हा जो विषय आहे, मागे ज्यावेळेस अण्णाभाऊ साठे प्रेमींमध्ये जी गटबाजी होती, मी नगराध्यक्ष असताना मी सगळे गट एकत्र केले, 4-5 वेळा बैठका घेतल्या की आपण आपले वादाचे विषय आपण बाजूला ठेवले पाहिजे. मी स्वतः आर्थिक झळ सोसून धर्मादाय आयुक्ताकडं देखभाल समिती, आपण पुतळा स्मारक देखभाल समिती ती रजिस्टर करून घेतली. प्रयत्नपूर्वक आपण त्यांच्यामध्ये एकमत केलं, तर अजूनही काहीची राजकारणाची खुमखुमी जात नाही. तर माझं सर्वांना हात जोडून विनंती आहे, विशेषतः सातत्याने विरोधाचं राजकारण करणाऱ्यांना माझी विनंती राहील की आपला जो काही संघर्ष असेल, घोडा मैदान जवळ आहे, विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस आपण एकमेकाशी आपण जाहीरपणे जनतेच्या साक्षीने बोलू, पण जर कुणी अण्णाभाऊ साठेंच्या या पुतळ्याच्या अनावरण सोहळ्याला जर गालबोट लावण्याचा प्रयत्न केला तर त्यांना हा समाज माफ करणार नाही. मी तर बिलकुल नाही. 24 तास राजकारण, शाहू फुले आंबेडकर यांचं नाव घेऊन राजकारण करणारे काही कोपरगाव शहरातले काही तथाकथित बडे, ज्यावेळेस त्या ठिकाणी त्या आंबेडकर पुतळ्यासमोर बुद्धिस्ट यंग फोर्सनी त्या ठिकाणी कमान उभारायचं, प्रवेशद्वार करायचं ठरवलं, काहींनी जाणीवपूर्वक विरोध केला. माझ्याकडे महापुरुषांची यादी पाठवली की आम्हाला पण एवढं कमानी करायचं आहे. मी आपल्या नगरपालिकेच्या सर्वसाधारण सभेत तो विषय घेतला आणि सर्व महापुरुषाचं तुम्हाला ज्यांना कोणाला कमानी करायची आहे त्याला मान्यता आपण सभागृहामध्ये घेतली. पण आजपर्यंत कुणीही तसं प्रवेशद्वार किंवा तशी कमान कोपरगाव शहरामध्ये उभी केली नाही. केवळ विरोध, केवळ प्रसिद्धी. वर्षानुवर्ष आपण कोपरगाव शहरामध्ये आपण काम करतो. राजकीय विरोध अवश्य असावा, पण चांगल्या कामासाठी आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. माझी वारंवार पुन्हा पुन्हा सांगतो की 7 तारखेच्या सोहळ्यामध्ये आपले सगळे मतभेद विसरून त्या आनंदोत्सवामध्ये, जल्लोषामध्ये आपण सगळ्यांनी सामील झालं पाहिजे. त्या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंचे पुतळा जो चालू आहे त्यांची अनावरणाची मागणी होतीच, पण अजून एक मागणी आहे, अजून 2-3 मागण्या आहेत. महत्त्वाची मागणी म्हणजे की आपल्या कोपरगाव शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये असलेलं साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे खुले नाट्यगृह त्याचं सुद्धा नूतनीकरण झालं पाहिजे. माझ्या काळामध्ये आपण 1 कोटी रुपये खर्च करण्यासाठी तरतूद केली होती, टेंडरही निघालं होतं, पण 1 कोटीमध्ये काय होणार नाही असं नंतर अधिकाऱ्यांच्या लक्षात आल्यामुळं भूमिपूजन होऊ नये तो विषय बाजूला पडलेला आहे. पण आता आमदार महोदयांच्या माध्यमातून विनायकराव गायकवाड सुद्धा आमचे मंत्र्यांच्या संपर्कामध्ये असतात. आम्ही मोठा निधी मिळून त्या ठिकाणी बंदिस्त नाट्यगृह करण्याचा आमचा आपला मानस आहे. आणि त्याचबरोबर त्या स्मारकाच्या पाठीमागे असलेली जी मोकळी जागा आहे त्या जागेचा सुद्धा ठराव आपण नगर परिषदेमध्ये केलेला आहे. त्या ठिकाणी सुद्धा सुशोभीकरण करून व्यवस्थित 1-2 खोल्या बांधून त्या ठिकाणी अण्णाभाऊंचं जे साहित्य आहे ते साहित्य त्या ठिकाणी नव्या पिढीला उपलब्ध करून दिलं जाईल. तर या निमित्ताने मी उपोषणकर्त्यांना आवाहन करतो की आता आपण बऱ्याच काळापासून आपण प्रयत्न करता, तुमचे अनेक कार्यकर्ते, अनेक नेते नामोल्लेख करत नाही करत एखादं नाव लावून गेलं तर अन्याय होईल. तर तुम्ही सातत्याने वर्षानुवर्ष 12 आणि 3 15 वर्ष तुम्ही प्रयत्न करता आहात. तर आता आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नाला यश मिळालेलं आहे. म्हणून 7 तारखेच्या कार्यक्रमाचं आश्वासन लक्षामध्ये घेऊन त्या ठिकाणी बसलेल्या आंदोलकांनाही आपलं उपोषण मागे घ्यावं अशी मी विनंती करतो. विषय कुठे येतो? परत श्रेय माझं नाव, मी मोठा. त्यावेळेस मी मीटिंगमध्ये सांगितलं कमिटीच्या, जर नावावरून जर वाद होणार जर असतील तर मी नगराध्यक्ष जरी असलो तरी माझं नाव कोण शिलेवर टाकू नका, पण हा पुतळा येऊ द्या आणि त्याचं अनावरण होऊ द्या. तर आपल्या प्रयत्नाला हे जे मोठे मंडळी आहेत, नेते मंडळी, ते अनावत असं अनेकांचा मानस होता, पण राजकीय धावपळीमध्ये त्यांना वेळ मिळाला नाही. पण दुग्ध शर्करा योग आपल्याला अण्णाभाऊ साठेंच्याच घरामधील व्यक्ती आपल्याला अनावरण सोहळ्यासाठी मिळालेली आहे. 7 तारखेला सकाळी 10 वाजता श्री सचिन भाऊ साठे यांच्या शुभ हस्ते व आपल्या तालुक्याचे आमदार आशुतोष दादा काळे यांच्या अध्यक्षतेखाली हा सोहळा पार पडणार आहे. तर मी सर्व कोपरगाववासियांना विनंती करतो की ज्या अण्णाभाऊ साठेंनी आपलं संपूर्ण आयुष्य या समाजासाठी व्यतीत केलं, त्यांचं साहित्य लंडनपर्यंत त्यांच्या साहित्याचा अभ्यास चालू आहे, पण आपल्यापैकी किती जणांना अभ्यास आहे की ज्या अण्णाभाऊने एवढं मोठं साहित्य भांडार उभं केलं, कदाचित आपल्यापैकी काहींना माहीत नसेल, अण्णाभाऊ साठेंचा भूक बळी गेलेला आहे. तर एवढी महान व्यक्ती, त्या व्यक्तीच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरणामध्ये कुठलाही वाद करणं म्हणजे आपण अण्णाभाऊंच्या पायाजवळ उभं राहण्याच्या पात्राचे नाही असं सिद्ध करण्यासाठी होईल. म्हणून पुन्हा एकदा सगळ्यांना विनंती करतो की 7 तारखेच्या सोहळ्याला सर्व उपस्थित राहा. आपण या ठिकाणी सर्व उपस्थित राहिलात त्याबद्दल मी महायुतीच्या वतीनं आपल्या सर्वांचे या ठिकाणी मी आभार मानतो.